बघा मिक्स करून घ्या. टेस्ट करून बघू बिटू. त्याला टाकल्यानंतर ते ज्या कचरा असतो त्या भातामध्ये त्या सगळ्या निघून जातं आणि खाली भात पडतंय. कुठेवर? नमस्कार मंडळी, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत. सकाळी सकाळी थंडी पण फार लागते. आज आम्ही लावली पावली भरायला मित्रांनो. सकाळी सकाळी पावली भरायला लावले. पावली एक गाडी गेली, आता दुसरी येईल ती भरू. बाबाने सुरुवात केली इकडे भरायला, अर्धी गाडी भरली आणि मी आत्ता आलोय. बैल पण पांडू जबरदस्त आहे दोन. फटाफट भरून घेतो आता बैलगाडी. बैलगाडी फुल भरली, आता बैलगाडी बांधून घेऊ, आटून घेऊ. लागेल लागेल, जाऊ दे जाऊ दे, लागेल लागेल लागेल. बैलगाडीचे बरोबर म्हणजे बैलगाडी घेऊन आता बाबा चालला आहे गंजावर. गंजावर ते तोलतील आणि नंतर मग पैसे देतील. 500 kg वजन म्हणजे एक काटा, म्हणजे एक काट्यामागे 1500 रुपये इकडे भाव आहे. लहान मित्रांनो, बैलगाडी भरली आणि पाठवली गंजावर. आत्ता दुपारनंतर मित्रांनो आईबाबाने लावले भात वाढवायला. ते भात झोडून ठेवलेलं आहे. पहिले पावली दिली आणि इकडे शेतं वगैरे साफ करून घेतले. आता पाणी पण सोडतील पाटाचा. उद्याला पाणी सोडणार आहेत असं समजलं आहे, पण उद्या सोडतील का नाही माहिती नाही. पण त्याच्या अगोदर तिकडे थोडं लावलं वाढवायला. पावली ते सकाळी दिली, तर आता वाढवलेलं आहे. चला आता वाढवायचं ते बघू कसं वाढवतं आमच्याकडे ते पण बघा. बघा इकडे थोडं वाढवून झालं आहे, आता ते नेऊन ठेवतो घरात. आईबाबांनी वाढवलं बघा एवढंसं. आता लाईट पण आलेली आहे, आता वाढवतील ते दाखवतो तुम्हाला कसं वाढवतात ते आमच्याकडे. बघा हे फॅनवर वाढवतात.
फॅनवर वाढवायचा, फॅनवर. ये दुसरा आहे.
ते त्या बांध ना त्या पण.
ते वाढवला का मग?
हां तर
तुला येथे ठेवायचा होते बाकडा, येथे बाकडा होता इथं ओटेवर आत वर दारात.
कुठं कुठेवर लवकर.
अरे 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 अरे, पला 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 पला.
ती धावत धावत चालली इंजेक्शन द्यायला
होते तिथेच होते तर ये यावर टाकतास ना ताणतास तरी होता.
तेव्हा
ये ये गोणीवर.
इथं
हा होते सर, होते सर, हा होते सर. पण ये इथं ठेव होते सर.
इथं
हा ये.
बघा लावलं वाढवायला. पहिला फॅन वगैरे नाही तर असेच वाढवायचे कणा टाकून ना. आता फॅन आले तर फॅनवर वाढवतात.
ए काय माती चालली ने वायर ने ना तुका पेटवशील.
बघा आता टाकल्यानंतर ते ज्या कचरा असतो त्या भातामध्ये त्या सगळ्या निघून जातं आणि खाली भात पडतंय. ही बाय सिस्टम भारी आहे भात वाढवायची. पहिल्या बघा, पहिल्या माणसं जास्त लागायची, म्हणजे 2 सूप मारायला आणि एक सुपाने भात टाकायला, असं कणा टाकायला, आणि एक जण तिकडे खराट्याने मारायला, जसं आई मध्ये अशी 4 माणसं लागायची. आता बघा, आता आई बाबा दोघंच वाढवतात एक फॅन आल्यामुळे. म्हणजे फॅन आणल्यामुळे माणसे कमी झाली, वेळेची बचत झाली. बघा नंतर असा सूप पण मारायचा, अजून थोडा कचरा पडतो तेव्हा निघून जातं. हे भात बघा, ह्याच्यामध्ये पराल किती आहे, ह्याच्यामध्ये पराल निघून जाते, म्हणजे कचरा कचरा निघून जाते आणि भात राहते.
नाना इथे जे विमान टाकलं तर कुठे ते गेला
उडव ना, उडवते वाऱ्या उडव चल बघ.
उडण.
हा?
पावल्या कोणाचं
<laughs> पळला पळला हातावर मार चल.
तुझा पप्पा हे.
वारा होता ना जास्त फुल स्पीडला.
ए इकडे वायर आहे, वायर पाय नको ते पाहिजे, कुठं कट असेल ना तर परत शॉक लागेल. हे आमच्याकडे बघा सर्व लोकांनी शेती बांध सगळे साफसफाई केली, बांध बांधले. बघा तिकडे सगळं गवत वगैरे पेटवलं पण दिसत असेल तुम्हाला. हे इकडे पण दिसतंय. आता उद्याला पाणी सोडणार आहेत म्हणून सगळ्यांची कामं लगभग झालेली आहेत. शेंगा आल्या इकडं तुरीला. आता बायकोने नूडल्स लावले बनवायला, आमचं रात्रीचे जेवण. बायको कधी पण बनवते, पण आज तुम्हाला रेसिपी दाखवतो. म्हणजे अगोदर पण तुम्हाला दाखवलेलं आहे, पण आज पण दाखवू. आमच्या घरच्या घरी सिंपल पद्धतीने रेसिपी बायकोने लावले बनवायला. गॅसवर ठेवलं आहे टोप आणि याच्यामध्ये पाण्यामध्ये थोडं तेल टाकलं आहे, म्हणजे जे एकमेकात चिपकणार नाही. आणि त्यामध्ये असं नूडल्स टाकू शिजवत. बघा जरा शिजू देते. आणि बघा शिमला मिरची कापले एक, गाजर एक, नीली मिरची आणि कांदा आणि थोडे चिकन. बघा हे चिकन फ्राय करून घेतले, भोपळा मिरची फ्राय करून घेतली आणि गाजर फ्राय करून घेतले. हे तिन्ही पदार्थामध्ये थोडं थोडं मीठ टाकून फ्राय केले ते बघा. आणि इकडं आपलं नूडल्स पण झालं शिजून तयार. आता बघा रेसिपी करते, म्हणजे ते सगळा मसाला वगैरे टाकते बायको. थोडं तेल टाकलं या टोपामध्ये आणि आता ते कांदा आणि मिरची, नीली मिरची फ्राय करायला. बघा आता जे फ्राय केलेले आहेत ना आपल्या चिकन, भोपळा मिरची आणि
गाजर.
गाजर, हे आता परत त्यामध्ये टाकायला लागलं. आता हे पण थोडं असं इकडे मिक्स करते बायको. आता त्याच्यामध्ये नूडल्स, हा कोणता मसाला? हा नूडल्स मसाला
Noodles masala, dark soya
आणि डार्क सोया सॉस.
Green chilli.
आता एक ग्रीन चिली,
Red chilli.
आणि रेड चिली सॉस. ते ग्रीन चिली सॉस टाकल्यानंतर रेड चिली सॉस. एवढंच का?
आता मिक्स
हां, आत्ता हे मिक्स करायचं पूर्ण आणि लगेच झाले आपला रेडी तयार. बघा, मिक्स करून घे. झाला मिक्स. आता थोडा आता त्याच्यावर ढाकण दिलं, वाफ देऊ त्याला मस्तपैकी, शिजू थोडं परत. आणि तसं आपलं पाहिलं तर रेडी झाला आहे तो, पण थोडं वाफ त्याला देऊन ना ते बंद करायचं. बघा, आपली नूडल्स झाली तयार. बघा, मस्त वास, डिलिशस. मस्तपैकी खाऊ आता बसून. बघा, मस्त शिजलंय वगैरे सगळं. आमचं झाला नूडल्स खायची तयारी. बघा, 3 ताटं वाढली आमची. बघा, नूडल्स घरच्या घरी. हे बस टेस्ट करून बघू. बघा, मस्त वास पण येतो.
रिमोट दुसरा लाव ना.
मस्त एकदम डिलिशियस झालंय. चला मित्रांनो, आम्ही नूडल्स खातो. नूडल्स पण मस्त बनलेत मित्रांनो, खाऊन घेतो आम्ही. चला मग मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका मित्रांनो, सबस्क्राईब करा. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.